युती नाही झाली तर अजितदादा विरुद्ध महेशदादा असा सामना पिंपरी चिंचवड मनपा निवडणुकीत होणार. भाजप आणि राष्ट्रवादीलाही युती नकोशी, तर ठाकरे गट, पवार गट आणि काँग्रेसला मात्र ती हवीशी. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. गेल्या महिन्याच्या सहा तारखेला सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीला हिरवा कंदील दाखवत त्या चार महिन्यात घेण्याचा आदेश दिला. त्यामुळे तीन वर्षाहून अधिक काळ रखडलेली व सध्या प्रशासकीय राजवट असलेली पिंपरी चिंचवड महापालिकेची निवडणूक दिवाळीपूर्वी येत्या ऑक्टोबरमध्ये होण्याची शक्यता आहे. त्यासाठी सर्वच राजकीय पक्ष, माजी नगरसेवक व इच्छुकही कामाला लागले. मात्र या निवडणुकीत शहरात भाजप राष्ट्रवादीला युती नकोशी असून आघाडीतील तिन्ही पक्षांना मात्र ती हवीशी आहे. युती झाली तर राष्ट्रवादी आणि भाजप या महापालिकेतील माजी सत्ताधाऱ्यांना दोस्तीत कुस्ती करावी लागेल. जर ती नाही झाली तर मात्र दोन्ही दादात नुरा कुस्ती होईल. कारण दोन हजार सतराला पंधरा वर्षाची निसटलेली सत्ता पुन्हा अजितदादांना आपल्या या प्रिय शहरात आणायची आहे. तर ती गतवेळी राष्ट्रवादीकडून हिसकावण्यात मोठा वाटा असलेल्या महेशदादांना ती टिकवायचीच नाही तर पुन्हा मिळवायची पण आहे. दोन हजार सतराला भोसरीचे भाजप आमदार असलेल्या महेशदादा लांडगेंनी चिंचवडचे आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या मदतीने प्रथमच पिंपरी महापालिकेत कमळ फुलवले. यावेळी ते सलग तिसऱ्यांदा आमदार असून त्यांना लक्ष्मण भाऊंचे लहान बंधू चिंचवडचे आमदार शंकर जगताप यांची साथ त्यांना असणार आहे. शिवाय उमा खापरे आणि अमित गोरखे या पक्षाच्या विधान परिषदेच्या आमदारांची ताकदही त्यांना मिळणार आहे. सध्या युतीत असले तरी दोन्ही दादांत कोल्ड वॉर सुरू आहे. त्यामुळे पिंपरी मनपा निवडणुकीत युती झाली नाही तर त्यांच्यात काट्याची टक्कर होईल. का नकोय भाजप राष्ट्रवादीला युती? गेल्या वेळी एकशे अठ्ठावीस पैकी सत्याहत्तर नगरसेवक युती नसताना एकट्याने लढून भाजपने पिंपरी चिंचवड महापालिकेत निवडून आणले होते. त्यामुळे त्यांनी यापूर्वी पिंपरी मनपासाठी स्वबळाचा नारा दिला होता. तसेच यावेळी शंभर प्लस नगरसेवक निवडून आणण्याचा निर्धारही व्यक्त केला होता. परंतु विधानसभेला महायुती म्हणून ऐतिहासिक यश मिळाल्याने अपवाद वगळता युती म्हणूनच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीलाही सामोरे जाणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केल्यानंतर शहर भाजपला एकला चलोरेचा नारा गुंडाळून ठेवावा लागला. वरिष्ठ काय निर्णय घेतील तो मान्य असेल असे सांगण्याची पाळी स्वबळाची घोषणा केलेल्यांवर आली. दुसरीकडे युतीत निम्म्याही जागा मिळतील की नाही याची शंका असल्याने माजी सत्ताधारी शहर राष्ट्रवादीलाही ती नकोशी आहे. ते दोन हजार दोनला काँग्रेससह तर नंतर दोन हजार सात आणि दोन हजार बाराला स्वबळावर पालिकेत सत्तेत आले होते. त्यामुळे दोन हजार सतराला निसटलेली ही सत्ता पुन्हा स्वतःच्या ताकदीवरच मिळवायची त्यांची मनीषा आहे. शिवसेनेला मात्र युती यासाठी हवी आहे. राज्याच्या सत्तेतील महायुतीतील भाजप व राष्ट्रवादीला पिंपरी मनपा निवडणुकीत युती नको असली तरी ती शिवसेनेला मात्र हवी आहे. कारण खासदार असून सुद्धा त्यांची ताकद शहरात तेवढी दिसत नाही. त्यात पक्ष फुटल्यामुळे ती कमीही झाली आहे. गतवेळी पक्ष एक संध असताना फक्त नऊ नगरसेवक त्यांचे निवडून आले होते.
यावेळी युती केली तरच हा आकडा त्यांना पार करता येणार आहे. अन्यथा ती झाली नाही तर गतवेळेपेक्षा कमी नगरसेवक त्यांचे निवडून येतील असा राजकीय जाणकारांचा होरा आहे. काँग्रेस, ठाकरे गट व शरद पवार गटाला आघाडीशिवाय तरुणोपाय नाही. महायुतीतील भाजप, राष्ट्रवादीला पिंपरी मनपा निवडणुकीत युती नको असताना तेथे काँग्रेस, शरद पवार गट, ठाकरे गट यांना मात्र आघाडी हवी आहे. कारण विधानसभेला त्यांनी सपाटून मार खाल्लेला आहे. शहरातील तिन्ही जागा ते मोठ्या फरकाने हरले. काँग्रेसची अवस्था तर शहरात तोळामासाच आहे. त्यांचा गतवेळीही महापालिकेत एकही नगरसेवक नव्हता. त्यामुळे त्यांना यावेळी खाते उघडण्यासाठी आघाडीची नितांत आवश्यकता आहे. तर अशीच काहीशी परिस्थिती पक्ष दुभंगल्यानंतर ठाकरे आणि शरद पवार गटाचीही झालेली आहे. एक एकटे लढून त्यांना महापालिकेत सत्ता मिळण्याची सुतराम शक्यता नाही. त्यामुळे समर्थ विरोधी पक्ष व अस्तित्वासाठी त्यांना पिंपरी मनपा निवडणुकीत एकत्र येण्याशिवाय तरुणोपाय नाही. पिंपरी चिंचवड मनपा निवडणुकीत युती व आघाडी होईल का? झाली तर त्याचा फायदा तोटा कोणाला होईल? भाजप व राष्ट्रवादी स्वबळावर महापालिकेत सत्तेत येईल असे वाटते का? याविषयीची तुमची मते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.